नमस्कार, मी सोनाली, मुख्य कार्यकारी अधिकारी, Sumago Infotech Private Limited. So career comeback या प्रोग्रामबद्दल बोलण्यासाठी मी परत एकदा तुमच्या समोर आली आहे. ॲज अ CEO हे माझं मिशन आहे की पुढच्या एक वर्षामध्ये मला 100पेक्षा जास्त महिलांना त्यांचं करिअर स्टार्ट करण्यासाठी हेल्प करायची आहे. प्रोग्रामची टॅगलाईन आहे restart, reshape and resume. So yes, तुम्ही जर करिअर गॅपवर असाल किंवा तुम्ही तुमचं करिअर अजून स्टार्टच केलेलं नसेल, तर हा एक बेस्ट प्रोग्राम आहे जिथे तुम्ही तुमचं रिस्टार्ट करू शकतात. तुम्हाला रिशेप करण्यासाठी आम्ही हेल्प करतोय आणि येस, आफ्टर रिशेप तुम्ही तुमचं करिअर रिझ्यूम करू शकता. या प्रोग्रामचं मेन मोटो आहे की प्रत्येक महिलेला तिचं फायनान्शियल फ्रीडम भेटलं पाहिजे. तर तुम्हाला तुमचं फायनान्शियल फ्रीडम मिळवायचं आहे, सो नक्कीच या प्रोग्रामला अप्लाय करा. अधिक माहितीसाठी तुम्ही नाशिक आणि पुणे या दोन्हीही ब्रांचेसला व्हिजिट करू शकता. धन्यवाद.